रसिक हो, नमस्कार. मी कवयित्री सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर. आज बा ब बोरकरांची एक कोकणी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे पाईंजणा. त्या दिसा वडाकडेन गडद तिनसना, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. मौन पडले सगल्या राना, शिरशिरून थांबली पाना. मौन पडले सगल्या राना, शिरशिरून थांबली पाना. कवळी जाग आयली तना झेमता झेमताना, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. पैसुल्यान वाजली घाट, दाटलो न्हंयेचो कंठ काठ. पैसुल्यान वाजली घाट, दाटलो न्हंयेचो कंठ काठ. सावळ्यांनी घमघमाट सुटलो त्या खिणा, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. फुललो वैर चंद्र ज्योती, रंध्रांनी लागल्यो वाती. फुललो वैर चंद्र ज्योती, रंध्रांनी लागली वाती. नवलांची जावक लागली शकून लक्षणा, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. गळ्यान सुखा डोळ्यान दुका, लकलकली जीवन थिका. गळ्यान सुखा डोळ्यान दुखा, लकलकली जीवन थिका. नकळटना एक झाली आम्ही दोघाय जना, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. वडफळांच्या अक्षतात कितलो वेळ न्हायत न्हायत. वडफळांच्या अक्षतात कितलो वेळ न्हायत न्हायत. हुपले कितले चंद्रलोक इंद्रनंदना, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजणा. तातुले काय नुल्ले आज, सगले जिणेक आयल्या सांज. तातुले काय नुल्ले आज, सगले जिणेक आयल्या सांज. तरी अकस्मात तुजी वाजली पांयजना, मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजना.
कानसुलानी गोवता गवर, कानसुलानी भोवता भोवर, अनगार दाट फुलती चवर, अनगार दाट फुलती चवर. पडटी केन्ना सपना तीच घडटी जागरणा. मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजना, त्या दिसा वडाकडेन गडद तिनसना. मंद मंद वाजत आयली तुजी गो पांयजना. धन्यवाद.